ऐका ना. सायलीने बेडवर शांतपणे झोपलेल्या आदित्यच्या छातीवर तिचे डोकं ठेवले. बोल. आदित्य हळूहळू तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागला. एवढे उदास का आहे तुम्ही? काय झालं? आदित्य तिच्या चेहऱ्याकडे वळला आणि गाल ओढत म्हणाला, तू असताना मी उदास होऊ शकतो का? मी काही विचारू का? विचार. खरं खरं सांगाल ना? हो हो, का नाही, विचार. घ्या माझी शपथ. उफ, बालिशपणातून बाहेर ये सायली. आता ही शपथ बिपत काय आहे? नाही, असं नाही. माझी शपथ घ्या की तुम्ही खरं बोलाल. सायली त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवत विचारते. माझं पोट जेवण करून भरलंय. आता माझ्या पोटात शपथ खाण्याची जागा नाही. आदित्यने तिच्या डोक्यावरून हात काढून घेतला. अरे रे, म्हणजे तुम्ही खोटं बोलणार? नाही, मी खरं बोलेन, पण मी शपथ नाही घेणार. सायली थोडा वेळ त्याच्याकडे गुपचूप पाहत राहिली. जेव्हा तुम्ही परदेशात शिकत होतात तेव्हा तुम्हाला तिथली एखादी मुलगी आवडली नाही का तुमच्यासारखी? सायलीने आदित्यच्या छातीवर डोकं ठेवत तिचे डोळे मिचकावत विचारले. नाही. सायली गप्प राहिली. काही वेळ तिच्याकडून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने आदित्यने तिच्याकडे बघून पुन्हा विचारले, अरे काय झालं? एवढंच विचारायचं होतं का? म्हणूनच शपथ घेत नव्हते, जेणेकरून तुम्ही खोटं बोलाल. अरे नाही बाबा, मी खरं सांगतोय, अगदी खरं. सायली पुन्हा गप्प राहिली. आदित्यला तिचे मौन कुठे सहन होत होते. आदित्यने त्याचा हात उचलून तिच्या डोक्यावर ठेवला. हे बघ, तुझी शपथ. तुझ्या आधी आणि तुझ्यापेक्षा जास्त मला कोणीही आवडली नाही. आता खुश? सायली वळून आदित्यकडे पाठ करून झोपली. सायली ऐक. आदित्यने तिचा चेहरा धरून स्वतःकडे वळवला. सोना, मला माहीत आहे तुझा माझ्यावर विश्वास बसणार नाही, तरीही मी तुला सांगू इच्छितो. मी सुरुवातीपासून मनी माइंडेड व्यक्ती आहे. सायली तिच्या मिणमिणत्या डोळ्यांनी त्याच्याकडे अशी पाहत होती जणू ती त्याचे बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. You know Sona, money minded म्हणजे माझे पैशावर फार फार प्रेम नाही असे म्हणणे चुकीचे ठरेल. होय, मी नेहमीच पैसे कमवण्याचे नवीन मार्ग शोधत होतो. मी लंडनला यासाठीच गेलो होतो. MBA करून बिझनेसमध्ये नवीन चेंजेस आणू शकेल आणि जास्त पैसे कमावता येईल. मी पैशावर खूप लक्ष केंद्रित केले होते आणि माझ्या श्रीमंत होण्याच्या प्रयत्नांवर मी कधीही रिलेशन, भावनांना महत्त्व दिले नाही. त्यामुळे कधी कोणत्या मुलीबरोबर माझे नातेसंबंध जोडले गेले नाही. You know नस मी काय म्हणतोय? तुला समजते का? आदित्य छताकडे एकटक पाहत म्हणाला. सायलीने काही वेळ प्रतिसाद न दिल्याने त्याने वळून सायलीकडे पाहिले. ती खूप आधी गाढ झोपेत गेली होती. तिच्या ताऱ्यासारख्या लुकलुकणाऱ्या पापण्या कधी बंद झाल्या होत्या आणि तिचा हळू चाललेला श्वास स्पष्टपणे सांगत होता की ती स्वप्नांच्या दुनियेत खूप आधी गेली होती. आदित्यने हळूच तिचे डोके त्याच्या हातावरून उचलले आणि उशीवर ठेवले आणि वळून तिच्यावर आला. सायलीच्या ओठांना चोळत तो तिच्या कानात कुजबुजला, जर माझे पैशांवर इतकं प्रेम नसतं तर कदाचित तू माझ्यासोबत नसतीस, आणि तू नसतीस तर मला नात्यांचं महत्त्व कुणी शिकवलं असतं सायली? तू माझे आयुष्य किती बदलले आहे याची तुला कल्पनाही नाही. आदित्यने तिचे ओठ बोटाने दाबले. सायली झोपेतच उंहू करत तिच्या पापण्या मिचकवल्या आणि तोंड हलवत कूस बदलली. तिचे ओठ असे सुरकुटले होते जसे एखाद्याने हात लावल्यावर लाजाळूची पाने सुकतात. आदित्य वळला आणि परत छताकडे पाहत बसला. झोप त्याच्या डोळ्यांपासून कोसो दूर होती. त्याने घड्याळाकडे नजर टाकली. 1 वाजले होते आणि 5 तासांनी सावित्री आणि शामराव जाणार होते. आदित्य बेचैन होऊन कूस बदलत होता. कसे तरी रात्रीचे 4 तास निघून गेले. आदित्यने डोळे बंद केले नाहीत. पहाटे 5 वाजता थोडी झोप लागली होती. ती सायलीच्या उठण्याच्या खटापटीने त्याला जाग आली. सकाळचे 6 वाजले होते. आदित्य उठला आणि धावत हॉलमध्ये गेला. शामराव आणि सावित्री तिथून निघण्याच्या तयारीत होते. ड्रायव्हर एक एक करून सर्व सामान गाडीत ठेवत होता. अरे, इतक्या बॅग्स? तुम्ही 3 महिन्यांसाठी जात आहे की तिथे स्थायिक होणार आहे? पायऱ्या उतरत आदित्यने विचारले. सध्या आम्ही 3 महिन्यांसाठी जात आहोत. आवडले तर तिथेच राहू, अजून काय? शामरावने टोमणा मारला. बाय the way, नवाबजादे आज इतका लवकर कसे उठले? शामरावने हसत विचारले. सायलीने त्यांच्यासाठी चहा आणि नाश्ता तयार करून टेबलावर ठेवला होता. वेदिका आणि अक्षय त्यांच्या खोलीत निश्चित झोपले होते. बस असेच मला झोप येत नव्हती. डॅड, लवकर परत या. तू एवढा अस्वस्थ का आहेस आदित्य? माहीत नाही डॅड, मला स्वतःलाच माहीत नाही मी इतका बेचैन का आहे. जेव्हापासून तुम्ही ऑफिस सोडण्याचा विचार केला आहे, आता मला सर्व काही हँडल करावं लागेल. आणि हा विचार करून करून शामरावने मध्ये चहाचा घोट घेणं थांबवलं आणि कप परत टेबलावर ठेवत म्हणाले, मी तुझ्याकडून अनेकदा ऐकलंय की तुला सगळं सांभाळावं लागतंय. बस आता पुरे झालं. अक्षयमध्ये बालिशपणा असेल पण तो छोटा नाही. तो हुशार आहे आणि तुला मदत करू शकतो, जर तू त्याला काम नीट करायला लावू शकशील तर. काल रात्री घडलेला सगळा प्रकार आदित्यला आठवला. अक्षय मूर्ख आहे. त्याने काहीही सांभाळण्याची अपेक्षा मी करू शकत नाही. जर तो त्याचे वैवाहिक नाते नीट सांभाळू शकत नसेल तर तो घर किंवा ऑफिस कसे सांभाळणार? काही काळापूर्वी तूही तुझे नाते सांभाळू शकत नव्हता. शामराव आदित्यकडे पाठ फिरवत म्हणाले. But dad. Shamrao रागाने मागे वळले. आदित्य, तुला ओव्हर कॉन्फिडन्स आहे की तू की तुझ्याशिवाय कोणीही काही करू शकत नाही, परंतु तसे नाही. माझ्या घरातील प्रत्येक मुलांमध्ये घरापासून बाहेरील प्रत्येक गोष्टीची काळजी घेण्याची हिंमत आहे. तू काहीच करत नाही. आदित्य, जे होतं ते तो वरचा करत असतो. तुझ्या किंवा माझ्या इतर मुलांसाठी त्याने जे काही नशिबात लिहिले आहे तेच त्यांना मिळेल आणि त्यांना तेच स्वीकारावे लागेल. हो होई हे वही जो राम रची राखा, हे नेहमी लक्षात ठेव. तुझ्याशिवाय पण जगातील सगळी कामं चालू राहतीलच. त्यामुळे तू तुझ्या कामावर लक्ष केंद्रित कर. वेळ आल्यावर बाकीचे सगळे शिकतील. शामरावने रागाने आपली बॅग उचलली आणि सावित्रीला बोलावू लागला. सावित्री वन पीस फ्रॉक ड्रेसमध्ये वरून खाली आली. आदित्यला बघून तिला थोडं कसं तरी वाटलं. सायली स्वयंपाकघराच्या दारात उभी तोंडाला पदर लावून हसत होती. काय आहे, तुम्ही दोघं का हसत आहात? मी जोकर दिसते का? सावित्री तिचे केस एका हाताने गोळा करत म्हणाली. नाही मॉम, तू एकदम डॉल दिसतेस. सावित्री हसली आणि खाली आली आणि शामरावचा हात धरून म्हणाली, चला मी तयार आहे, नाहीतर फ्लाईट चुकेल. सायलीने धावत जाऊन शामराव आणि सावित्रीच्या पायाला स्पर्श केला. आदित्यने सर्व सामान गाडीत ठेवण्यात मदत केली आणि दोघेही विमानतळाकडे निघाले. आदित्य बराच वेळ त्यांच्याकडे निघून जाताना पाहत होता, जोपर्यंत ती त्याच्या नजरेच्या आड होत नाही. आदित्य परत घरात आला आणि त्याच्या खोलीत गेला. सायली बाकीच्या लोकांसाठी सकाळचा चहा आणि नाश्ता बनवण्यात मग्न होती. सायली, coffee please. सकाळी आंघोळ करून वेदिकाही धावत पायऱ्यांवरून खाली आली. यार, तू सांगितलेही नाही मॉम डॅड निघून गेले. ॲटलिस्ट आम्ही भेटलो तर असतो. वेदिकाने रागाने सायलीकडे तक्रार केली. टोस्टरमध्ये ब्रेड सेट करत असताना सायली मागे वळली तेव्हा वेदिकाला पाहून ती किंचाळली. कपड्यांच्या नावाखाली वेदिकाने टँक टॉप आणि शॉर्ट डेनिम हॉट छोटी पॅन्ट घातली होती, ज्याची लांबी गुडघ्यापेक्षा जास्त कमी नव्हती. ये, अशी का ओरडतेस सायली? मी घाबरले की. हे तू का काय घातले आहे? वेदिकाने चेहरा खाली करून तिच्या कपड्यांकडे पाहिले. कपडे तर आहे सायली, कपडा तर नाही. चड्डी बनियान घालून घरभर फिरणार का? अरे सायली, आता तर मॉम डॅडही नाही, तोपर्यंत तरी घालू दे यार. आई आणि बाबा नसतील तर काय, हे तर आहेत ना. हे कोण? अगं हे तुझे मोठे धीर. तू हे कपडे त्यांच्यासमोर घालशील का? सायलीने वाईट चेहरा केला. सायली, आदित्य सर या सगळ्यांकडे लक्ष देत नाहीत आणि माझ्यासाठी ते माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. तेव्हा प्लीज माझी सासू होणं थांबव. वेदिकाने टोस्टरमधून एक टोस्टर काढला आणि तोंडात दाबला आणि ज्यूसचा ग्लास भरून बाहेर गेली. वेदिकाला तिचं स्वातंत्र्याच्या आड येणं अजिबात आवडलं नाही, म्हणून तीही सायलीच्या बोलण्याने थोडी नाराज झाली. बाहेर उभी असलेली कायनात त्या दोघींचे बोलणे ऐकत होती, पण दोघींचेही तिच्याकडे लक्ष नव्हते. Darling, you are looking too gorgeous and refreshing, Kainat वेदिकाकडे पाहत हसत म्हणाली. वेदिका टोस्ट खात खात हसली. सायली जेव्हा आदित्यसाठी कॉफी बनवून बाहेर आली तेव्हा तिला कायनात ड्रॉइंग हॉलमध्ये बसलेली दिसली. अरे तुम्ही आलात, थांबा मी यांना सांगते. नाही थांब, मी तुझ्यासोबत येते, मलाही काही फाईल्स घ्यायच्या आहेत, कायनात सायलीसोबत पायऱ्या चढत म्हणाली. डार्लिंग, तू शॉर्ट ड्रेस का घालत नाहीस? जेव्हा देवाने आम्हाला एवढे संपन्न बनवले आहे की आम्ही पूर्ण कपडे घालू शकतो, तर मग का शरीर अर्धे उघडे ठेवून फिरावे? तू एकदम बरोबर आहेस डार्लिंग, पण एवढी साधी गोष्ट तुझ्या जावेला का समजत नाही? सायली खाली बसलेल्या वेदिकाकडे बघत म्हणाली. माहीत नाही, कदाचित वेळेनुसार समजेल. तू खूप मेहनत करते सायली. कायनातचे बोलणे ऐकून सायली हसली. अरे अरे, बोलण्याच्या नादात मी नाश्त्याची प्लेट खालीच विसरले. तू इथेच उभी राहा, मी लगेचच प्लेट घेऊन येते, सायली कायनातला म्हणाली आणि स्वतः खाली धावत आली. तिला पाहून कायनात हसली आणि आदित्यच्या खोलीत गेली. आदित्य ऑफिसला जाण्याच्या घाईत शर्टाची बटणं बंद करत होता. खोलीत कोण आले आहे त्याकडे त्याने लक्ष दिले नाही. ऐक, हँगरवरचा माझा ब्लॅक चेक असलेला ब्लेझर काढ, आदित्य त्याचे बटन लावत म्हणाला. कायनात शांतपणे कपाटाजवळ गेली आणि तिने हँगरला लटकवलेला त्याचा ब्लॅक ब्लेझर काढला आणि तो आदित्यच्या खांद्यावर घालू लागला. बटन्समधून मोकळा होताच आदित्यने चेहरा वर केला. समोरच्या आरशात कायनात त्याचे मागे उभे असलेली पाहून त्याला धक्का बसला. एक्सक्यूज मी, तू इथे काय करत आहेस? डार्लिंग, ते इव्हेंट लॉन्चसाठी हे काही. कायनातने काही फाईल्स काढल्या आणि त्या आदित्यकडे द्यायला लागली. आदित्य छातीवर दोन्ही हाताची घडी घालून उभा राहिला आणि कायनातकडे रागाने पाहत राहिला. सॉरी सर, ते मी हे. त्याला तिच्याकडे एकटक बघून कायनात सकपकली. माझे शेड्यूल कुठं आहे? ब्लेझरचे कफ ॲडजस्ट करत आदित्यने मोठ्या आवाजात विचारले. शेड्यूल ते तर मी तयार केले नाही. आदित्यने परत तिच्याकडे नजर वर करून पाहिलं. मग तू इथे कशाला आली आहेस? ते तर मी हे इव्हेंट. कायनातने मोठ्या ॲटिट्यूडने हातात धरलेली फाईल आदित्यच्या समोर केली. आदित्यने त्याच ॲटिट्यूडने दुसऱ्या हाताने फाईल मागे कायनातकडे सरकवली आणि म्हणाला, हे मी ऑफिसमध्येही बघू शकलो असतो. आता तुझ्या हातात ही फाईल नाही तर माझे शेड्यूल असायला हवे होते. कुठे आहे? आदित्यने पुन्हा तिच्या चेहऱ्याकडे एक कटाक्ष, धारदार कटाक्ष टाकला.
कायनातचा सगळा ॲटिट्यूड पाण्यासारखा वाहून गेला. आवाज बाहेर निघाला नाही. आदित्यने ड्रेसिंग टेबलवर ठेवलेला कंगवा उचलला आणि केस सेट करायला सुरुवात केली. मिस कायनात, ॲक्च्युली काही एथिक्स असतात ऑफिसचे आणि माझा स्वतःचा एक नियम आहे, त्याबद्दल मी तुला सांगू इच्छितो. त्याने येऊन कंगवा परत टेबलावर ठेवला आणि तिरपे वळला. कायनात घाबरूनच तिथे उभी होती. आदित्यने हाताने लिहायला इशारा करत म्हणाला, नोटपॅड उघड आणि लिही. कायनात आजूबाजूला पाहू लागली. काय झालं? आता असं म्हणू नकोस की तू इथपर्यंत आलीस आणि तुझ्याकडे नोटपॅडही नाही. कायनातने नजर खाली केली. तिने सोबत कोणतेही नोटपॅड आणले नव्हते. Listen miss, I don't care माझे डॅड तुझ्याकडून कसे काम करून घेत होते, पण माझ्यासोबत तुला माझ्या पद्धतीनेच काम करावं लागेल. आता मी जे काय बोलतोय ते उघड्या कानाने ऐक. पहिली गोष्ट म्हणजे तू आत्ता ज्या खोलीत उभी आहेस त्या खोलीत माझ्या बायकोशिवाय माझा स्वतःचा सक्का भाऊसुद्धा दरवाजा वाजवल्याशिवाय आत येत नाही. अँड सॉरी टू से की तू ना माझी बायको आहेस ना माझा भाऊ, त्यामुळे तुला या खोलीत किंवा घरातल्या इतर कोणत्याही खोलीत पाय ठेवण्याची गरज नाही. सेकंड थिंग, मॉर्निंगमध्ये जेव्हा तू घरी येशील तेव्हा थेट ड्रॉइंग रूममध्येच बसशील, दुसरीकडे कुठेही नाही. मी गाडीत बसेपर्यंत माझ्या दिवसाचे शेड्यूल तुझ्या हातात तयार पाहिजे. महत्त्वाच्या मीटिंग्स आणि इव्हेंट्स हायलाईट ठेवणे तुझे काम आहे. And last but not least, जर मी तुझ्या तोंडून माझ्यासाठी डार्लिंग हा शब्द ऐकला तर तुला काढून टाकण्यात मला 2 मिनिटेही लागणार नाही आणि मला त्याचा अजिबात पश्चाताप होणार नाही. आदित्यने कायनातकडे एक धारदार कटाक्ष टाकला. त्याच्या भुवया उंचावला. तुला समजले का? Yes sir, कायनात गुंतत गुंतत बोलली. इतक्यात सायली ट्रे घेऊन दारात आली. कायनातला खोलीत उभे असल्याचे पाहताच ती ट्रे घेऊन धावत खाली आली आणि डायनिंग टेबलवर वेदिकाच्या शेजारी जाऊन बसली. तिचा श्वास वेगाने चालला होता. काय झालं, एवढं धापा टाकत आहे? टोस्टरवर बटर लावताना वेदिकाने विचारलं. झालं नाही, होत आहे वरती. लंकाकांड. सायलीने कपाळावर जोरात हात मारला. लंकाकांड म्हणजे? म्हणजे मी बोलले होते कायनातला इथेच थांबा, पण नाही, त्यांना खूप घाई होती. वेदिकाचे हात त्याच जागी थांबले. म्हणजे ती खोलीत गेली का? सायलीने होकारार्थी मान हलवली. वेदिका जोरात हसली. बिचारी. सायली आणि वेदिका दोघीही तोंड दाबून हसत होत्या. तेव्हाच आदित्य आणि कायनात एकत्र खाली आले. कायनातचा चेहरा सांगत होता की आदित्यने तिचा क्लासच नाही तर पूर्ण शाळा तिच्यावर घेतली होती. आदित्य खाली येताच डायनिंग टेबलवर बसलेल्या वेदिकाला म्हणाला, वेदिका, आजच्या हायलाइट्स पटकन सांग. खरं तर स्वतः तयार होण्याच्या घाईत कदाचित मिस कायनात माझं शेड्यूल तयार करायला विसरली असेल. आदित्यने हॉट रेड लिपस्टिक लावलेल्या कायनातला आणखी एक टोमणा मारला आणि स्वतः डायनिंग टेबलवर सायलीच्या दिशेने आला. खाली बसण्यापूर्वी सायलीच्या सायलीला तिच्या गालावर अनपेक्षित गोड किस मिळाला होता. वेदिकाने टोस्ट सोडून पटकन बाजूला ठेवलेला टॅबलेट उचलला आणि स्वीप करत बोलू लागली. सर, 10:30 वाजता मिस्टर एम. के. रावत यांच्यासोबत मीटिंग आहे. त्यानंतर कॉन्फरन्स हॉलमध्ये 11 वाजता कार्यक्रमाच्या शुभारंभाशी संबंधित एक सादरीकरण आहे. अजून? आदित्यने टोस्ट हळूच चावत असताना विचारले. सर, मग दुपारी 2:30 वाजता तुम्हाला साईट चेकिंगसाठी बोलावले आहे. कपड्यांच्या लाईनचा कारखाना जेथे बांधला आहे तेथे जावे लागेल. आजसाठी एवढेच. Okay fine, thank you so much, Aditya वेदिकाकडे बघत म्हणाला. सो मिस कायनात, एक आदर्श PA असाच काम करतो. वेदिका आता माझी PA नसली तरीही तिला प्रत्येक गोष्ट माहीत आहे, जे की तुझे काम आहे. तर माझा मुद्दा असा आहे की आजपासून तुला ज्या कामासाठी कंपनीने कामावर ठेवले आहे त्या कामावर लक्ष केंद्रित करशील. मला ब्लेझर घालणे हे फक्त माझ्या बायकोचं काम आहे, त्यामुळे पुन्हा ती चूक करू नको. आदित्यच्या तोंडून ब्लेझरबद्दलचे विधान ऐकून वेदिका आणि सायली दोघीही अवाक झाल्या होत्या. सायलीने रागाने तिचा खालचा ओठ दाताखाली चावला आणि वेदिकाचे हसू थांबत नव्हते. कायनातची अवस्था अशी झाली होती की जणू आदित्यने तिची आयुष्यभराची एकाच वेळी बदनामी केली होती, आणि तेही सायली आणि वेदिका या दोघींसमोर. चला की पूर्ण दिवस इथेच घालवायचा आहे. चौथ्यांदा आदित्यने कायनातला फटकारले. कायनात शांतपणे गेटकडे वळली. वेदिका, अक्षय अजून उठला नाही का? न न नो सर, मी आत्ता उठवते. फाईन, त्याला आरामात यायला सांग. का सर? कारण 10 वाजायला 10 मिनिटे बाकी आहे आणि इतक्या लवकर तोच नाही तर त्याचे भूतही तयार होऊन ऑफिसला पोहोचू शकणार नाही. म्हणूनच मी त्याचा हाफ डे लावणार आहे. मनगटावर घड्याळ फिरवत आदित्य म्हणाला आणि एका घोटात कॉफी प्यायली, जी कायनातमुळे कॉफीपासून कोल्ड कॉफी झाली होती. मी दुसरी कॉफी बनवू का? ही थंड झाली आहे. आदित्य पटकन उठला आणि सायलीला त्याच्या छातीशी घट्ट मिठी मारली आणि पुन्हा तिच्या गालावर एक किस केले. नाही, फक्त तुझ्या कमरेवर आज माझ्या नावाचं टॅटू बनव, मी वेडा होईल, आदित्य तिच्या कानात बोलला आणि बाय म्हणत तो बाहेर जाऊ लागला. गेटच्या दिशेने चालत असलेली कायनात अचानक कोणाच्या तरी जोराच्या धडकेने जमिनीवर पडली. What rubbish, तुला डोळे नाहीत का मूर्ख? आधीच रागाने चिडलेली कायनात सुयशवर ओरडली. बिचाराच्या हातातून चिकाचे भांडे खाली पडले आणि कायनातच्या हातातून सगळ्या फाईल्स निसटल्या आणि जमिनीवर विखुरल्या. धन्यवाद.